नमस्कार मित्रांनो, रामराम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची सुरुवात झालेली आहे रुद्दूच्या कानातलं घेण्यापासून. रुद्दूला कानातलं घ्यायचं होतं कारण त्याचं कानातलं तुटलं होतं. मग फायनली रुद्दूला कानातल्या कुंडल्या घेतल्या. मग शेया वगैरे राखून झाल्यानंतर मला जायचं होतं गावात. गावात मी गेले. गेल्यानंतर पार्लरमध्ये गेले. पार्लरमध्ये गेल्यानंतर मला जायचं होतं कासरा आणि हे करण्यासाठी. मग नंतर कासरा वगैरे घेतला. मग वडापाव पॅकिंग घेतले आणि किरा हे मेडिकलमध्ये गेले. मेडिकलमध्ये गेल्यानंतर गंगीला आणि रंगीला औषध घेतलं. मग मी गेले किराणा मालाच्या दुकानामध्ये. किराणा मालाच्या दुकानामध्ये घेतल्यावर किराणा वगैरे घेतला. किराणा वगैरे घेतल्यानंतर घरी यायला आणि पावसानं हजेरी लावायला. मग पावसानं हजेरी लावल्यामुळं थांबलो. कमीत कमी एक तास पाऊण तास तर थांबलो असेल.
घरी यायची तयारी तवरच पावसाची हजेरी लागली.
पाऊस काय उघडायचं नाव घेईना. पावसामध्ये भिजून आलतो. मग आम्ही चेंज वगैरे केलं. चेंज वगैरे केल्यानंतर मी घेतलं गरम गरम वडापाव खाऊन, कारण मी वडापाव येताना घेऊन आले होते. वडापाव वगैरे खाऊन झाल्यानंतर मी लागले किराणा वगैरे भरायला. किराणा वगैरे भरताना चार येसन आणले होते गंगीला आणि रंगीला, कारण पहिल्यांदा छोटे घालायची नंतर मोठी. मग गंगीला जर रंगीचं औषध आणलं. औषध वगैरे झालं. मग कासरा वगैरे आणलं होता. मग किराणा वगैरे भरायला चालू केलं डब्यांमध्ये. मग किराणा वगैरे मी भरून घेते. किराणा वगैरे भरून झाला. मग मला करायचं होतं चिकन. चिकन करण्यासाठी मी कुकर ठेवला. कुकरमध्ये तेल टाकलं. मग हळद मीठ लावून कुकरमध्ये टाकलं. मग हलवलं एकदा दोनदा. मग नंतर हलवून घेतल्यानंतर गरम पाणी ओतलं आणि कुकरचं टोपण लावलं. तर बघा माझं चिकन किती महागात पडलं. भांडी वगैरे सगळं घाण झाली, कारण शिट्टी असं पाणी जास्त झाल्यामुळं शिट्टी हे केली. मग मी केला असा मस्तपैकी रस्सा, मसाला वगैरे टाकला. एकीकडं होतं दूध तापायला ठेवलं होतं. आम्ही रस्सा वगैरे केला. मग बाजरीची भाकरी. आणि काही थांबायचं नावच घेत नाही पाऊस. तरी यावर्षी इतका पडतो, भरपूर पाऊस चालू आहे इकडे. आणि मग पावसामध्ये बाहेर जाणे बाहेर जाण्याची इच्छासुद्धा होत नाही. इतकी किचकिच आणि रेबडा होतो पावसामध्ये. आम्ही मटण आणि भाकरी खाऊन घेतो. तुम्ही सबस्क्राईब करून जावा. Bye bye.